महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांच्या प्रचारार्थ खासदार बळवंत वानखडे यांची आघाडी. ग्रामीण भागातील जनतेकडून गजानन लवटे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांच्या प्रचारार्थ खासदार बळवंत वानखडे यांची आघाडी दिसत आहे. दररोज खासदार वानखडे हे गजाननजी लवटे यांच्यासोबत प्रचार करताना दिसत आहे. तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उठाबा सर्व पक्षातील नेते, पदाधिकारी सोबत प्रचार यात्रेला दिसत आहे व मोठे ताकदीने गजानन लवटे यांचा प्रचार करत आहे. दररोज शेकडो लोक गजानन लवटे यांच्या प्रचारामध्ये सहभागी दिसतात. VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकर, दर्यापूर.
चर्चा काही असो, आमचा काँग्रेस आणि मी स्वतः आम्ही गेल्या 8 दिवसापासून जेव्हापासून प्रचार सुरू झाला तेव्हापासून प्रचार यंत्रणेत आघाडीतच आहोत. काँग्रेस पक्ष हा पूर्ण सोबत आहे आणि सोबत राहणार आहे शेवटपर्यंत.
भाऊ काल बच्चू कडून एक विधान केलं आहे की बा काँग्रेस आणि भाजपा सारखाच पक्ष आहे आणि गजानन लवटेची मशाल काही पेटणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य बच्चू कडूंनी काल सभेत केलं आहे.
त्यांच्या वक्तव्याचं आपण काही घेणं नाही आहे, त्यांच्या वक्तव्यावर मी काही बोलू इच्छित नाही. पण गजूभाऊ लवटे इथे विजय होणार आहेत आणि महाविकास आघाडीसोबत राहणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकारही बनणार आहे.
काय सांगाल दादा, महाविकास आघाडीमध्ये कधीतरी बिघाडी आहे, फूट आहे अशी चर्चा आता सुद्धा मतदारसंघात सुरू आहे.
ही चर्चा फैलवण्याचं काम भाजपचे जे सेल आहे ती मोठ्या प्रमाणात करते आणि तुम्हाला माहीत आहे भाजपचं सेल इतकं डुप्लिकेट आहे, हे खोटा प्रचार केव्हाही आता तुम्हाला इथं सर्व दिसतात. आज खासदार साहेब इथं होते, तालुका प्रमुख इथं होते, काँग्रेस कमिटीचे नितेश दादा इथं आहेत, बाळासाहेब हिंगणीकर जी आहेत, आपले अनिल भाऊ जळमकर सुद्धा इथं जिल्हा प्रमुख आहेत. सर्व मिळून महाविकास आघाडीची टीम या ठिकाणी आपल्याला दिसते आहे आणि ही सर्व लोक ताकदीनं गजानन भाऊ लवटे यांना निवडून आणण्याकरता सर्व लोक मैदानात उतरले असून आता कुठल्याही प्रकारची आमच्या मनात शंका नाही, कुठल्याही जनतेचाही शंका नाही आणि मतदारात सुद्धा शंका नाही. गजानन भाऊ लवटे हे 100% या दर्यापूर मतदारसंघाचे आमदार होणार, होणार, होणार.
गजानन भाऊ तुम आगे बढ़ो,
लवटे साहब आगे बढ़ो, साहेब सोबत आहे, आम्ही आपले नितेशदादा सोबत आहे, पूर्ण सुधाकर भाऊ सोबत आहे, बाळासाहेब हिंगणीकर सोबत आहे, जळमकरजी सोबत आहे. आणखी कोण कोण पाहिजे? कोणी वफा उडवणार आहे? मग आता तर उडवणारच आहे. हा, कांचनमाला ते आमच्या माझ्या घरच्या लोकांसोबत फिरून राहिले. आता हे वफा तर अशा याच्यात तर दादा सुरूच राहतील. त्यांच्याकडे आता प्रश्नच नाही आहे, कोणते कोणते उत्तरच नाही आहेत, कोणते मुद्देच नाही आहेत. मग आता हे तर चालणारच आहे. हे का सगळे लोक माझ्यासोबत आहेत, तुम्ही बोलता की तर बिघाडी तर नाही बा, आघाडी दिसून राहील पुरी, सगळे सोबत आहे.
काल बच्चू भाऊंनी एक विधान नाही, माझ्यासोबत व्हिडिओ प्रूफ.
बिघाडी नाही आमच्या ह्याच्यात आणि आमच्यासोबत सगळेच लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, रिपाई आणि सगळे घटक पक्ष आमच्यासोबत आहेत आणि मला निवडून आणण्यासाठी सगळे सगळ्या परी प्रयत्न करून राहिले आणि विजय निश्चित आहे, हे आमच्या तालुका प्रमुख साहेबांनी सांगितलंच आहे. तर हे आता दुसऱ्या वफा आणि कोणाच्याही भूलतापा म्हणा, बोलणे म्हणा, याच्यावर बळी न पडता लोकांनी सगळे मला मतदान करणारच आहे, हे याच्यात काही शंका नाही.
नाही, आता मतदाराला काय आवाहन करणार की बा अशी अफवा उडत आहे, त्यावर काय?
काही लोकांनी या अफवेवर किंवा हे काढता पाय घेतला खासदार साहेबांनी, आता हे सोबतच आहेत खासदार साहेब फिरून राहिले आणि रात्री पण माझ्यासोबत एवढे आपल्या कोकणला, आपले कापूसतळणी, या गणेशपूर या सर्कलमध्ये मी स्वतः खासदार साहेबांसोबत 10 ते 10:30 वाजतापर्यंत फिरलो. हां, आणि लोक बोलतात की काढता पाय घेतला, हे सगळ्या गोष्टी आहेत, काही याच्यामध्ये तथ्य नाही आहे. लोकांना मी आवाहन करतो की या अफवावर विश्वास ठेवू नका आणि महाविकास आघाडीचा दणदणीत विजय करा, एवढंच बोलतो. आणि एक आमदार हा मुख्यमंत्र्याच्या दालनात पाठवा, एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.